नमस्कार. सण, उत्सव, समारंभ कोणताही असो, घर, ऑफिस व कार्यक्रमाचे स्थळ फुलांनी सजवले जाते. बरेचदा फुलांची सजावट खूपच महागात पडते, कारण सर्वच फुलांचा बहर बारा महिने नसतो. काही वेळेला वातावरणामुळे ही फुले सण उत्सवाचा काळ किंवा कार्यक्रमाची वेळ संपण्यापूर्वीच कोमेजून जातात. याला पर्याय म्हणून अतिशय सुंदर अशा कृत्रिम फुलांच्या माळा व तोरण आपल्या निकितामध्ये उपलब्ध आहेत. फुलांच्या या माळा विविध प्रकारच्या रंगीत कृत्रिम फुलांच्या मिळतात. कृत्रिम फुलांच्या या माळा ताज्या टवटवीत नैसर्गिक फुलांपासून बनल्यासारख्या वाटतात व दीर्घकाळ अशाच फ्रेश व टवटवीत दिसणार. दीर्घकाळ वापरानंतर शॅम्पूच्या पाण्यातून बुडवून काढल्या की कायम नवीनसारख्याच वाटतील. कार्यक्रमानुसार वापर झाल्यावर पुन्हा पॅक करून ठेवू शकतो. गौरी गणपती, दसरा, दिवाळी, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी, वास्तुशांत व इतर घरगुती कार्यक्रमाला घर व ऑफिस सजवण्यासाठी फुलांच्या या माळा उपयोगी पडणाऱ्या आहेत. या फुलांपासून बनलेले तोरण देखील अगदी नैसर्गिक फुलांच्या तोरणसारखे भासते. उत्तम क्वालिटी व योग्य किंमत ही आमची खासियत आहे. आपल्या दुकानात विकल्या जाणाऱ्या तोरण व लटकनपेक्षा उत्तम दर्जा आमच्यापेक्षा कमी किमतीत मार्केटमध्ये मिळण्याची शक्यता नाही. फुलांव्यतिरिक्त विविध प्रकारच्या मोत्यांचे तसेच कापडी तोरणच्या असंख्य व्हरायटी आपल्या दुकानात कायमच उपलब्ध असतात. अतिशय सुंदर व आकर्षक हे तोरण आपल्या घर व ऑफिसची शोभा वाढवतात. या तोरणच्या नवनवीन व्हरायटी आपल्या दुकानात मिळतात. हे सर्व तोरण उत्तम दर्जाच्या रॉ मटेरियलपासून बनलेले आहेत, त्यामुळे मनमोहक तर आहेच, शिवाय दीर्घकाळ टिकाऊ देखील आहेत. हे तोरण पाहिल्यानंतर आपल्या मनात भरतात. महिला मुद्दाम हे तोरण खरेदी करतात. यांच्या किमती देखील फार नाहीत. इतर मार्केटमध्ये असे तोरण आपल्याला महाग वाटू शकतात, परंतु आपल्याकडे हे योग्य किमतीत विकले जात असल्याची आपल्याला जाणीव होईल. गौरी गणपती, दसरा, दिवाळी सण अशा तोरणशिवाय साजरे करणे म्हणजे सणांच्या आनंदाचा अपूर्ण उपभोग घेण्यासारखे आहे. तरी एकदा आपल्या दुकानाला भेट देऊन आपला खरेदीचा आनंद द्विगुणित करा व अशाच विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गौरी गणपती, दसरा, दिवाळी आमच्याकडील तोरण व लटकनशिवाय साजरी होणार नाही याची खात्री आहे. धन्यवाद.